नमस्कार श्रोते हो, आज खरं तर विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ नसून अध्यापकांसाठी आहे की आपल्याला विद्यार्थ्यांना लवकरात लवकर वाचन शिकवायचं आहे. पालकांसाठी हा व्हिडिओ आहे की विद्यार्थ्यांना कमी वेळामध्ये आपणाला वाचन प्रक्रिया शिकवायची असेल तर आपणाला या पद्धतीनं जाता येईल. तर बघा की आपण जे बोलतो, जे शब्द असतात त्याचा आवाज येतो, आवाज, आणि त्या आवाजाचं चित्र असतं. आवाजाचं काय असतं? चित्र असतं, आणि ते चित्र आपण काढतो. आणि आता कच चित्र कसं असतं तर क लिहायचा असतो, बरोबर की नाही? क लिहायचा असतो, ख लिहायचा असतो, ग लिहायचा असतो, गणपतीचा म्हणतो, पतंगाचा म्हणतो, बरोबर की नाही? आता मी काही अक्षर उच्चारणार, तर तुम्ही काय करायचं मुलांनो की मी आता क उच्चारला की तुम्ही एक रेष ओढायची, दुसरं अक्षर उच्चारलं की रेष ओढायची नाही. फक्त काय करायचं, क म्हटलं की एक रेष ओढायची, पुन्हा क म्हटलं की पुन्हा रेष ओढायची. लक्षात येईल? चला सगळ्यांनी रेडी? रेडी. क, म, क, प, क, ख, ग, क, च, क, र, म, क, प, क, क. चला आता प्रत्येकाच्या रेषा किती झाल्या मोजायच्या बघूयात आपण.
8 8
तुझ्या 8 झाल्या, तुझ्या 8 झाल्या, तुझ्या किती झाल्या?
8 9
9 झाल्या तिच्या. तुझ्या किती झाल्या? 8. तुझ्या किती झाल्या?
8
8 झाल्या. तुझ्या किती झाल्या? 8. तुझ्या किती झाल्या?
1 2 3 4 5 6
याच्या जवळून दाखव, याच हात काढ बाळा.
15.
15 झाल्या, 15. त्याला क हा उच्चार, क फक्त सांगितला होता मी, क, बाकी सगळ्यांनी बरोबर लिहिला 8 वेळा क. क उच्चारला की फक्त लिहायचं. हा, आता क, क चे शब्द कोणकोणते आहेत? क ने सुरू होणारे शब्द कोण कोण सांगत? कमळ,
क
कमळ, करवत, कप.
करवत. कप.
तुला येतो क चा शब्द?
कणीस.
कणीस, very good.
Cup.
Cup, very good.
कढई.
कढई, व्हेरी गुड.
कबूतर.
कबूतर, व्हेरी गुड. कचा शब्द सांग एखादा कोणताही.
कसर.
कसर, वा, व्हेरी गुड. त्यांनी तर खूपच छान सांगितला शब्द. आता क तुम्हाला कळाला, क ऐकता आला, क चे शब्द कळाले, बरोबर आहे की नाही? आता आपल्याला वाचायला शिकायचा, क वाचायला शिकायचं. काय करायचं? वाचायला शिकायचं. हा काय आहे?
कप.
हा काय आहे?
कप.
हा कप आहे. हा कप आहे. हा काय आहे? कप. त्या कपाचं चित्र काढले आणि कप आवाज येतो की ना, क प, ते खाली लिहिले. नीट पहा बरं कसा लिहिलाय क च चित्र, प च चित्र कसं लिहिलंय, नीट पहा बरं. आता बघा, आता हे काय आहे? हे काय आहे? कप. आता हे चित्र लक्षात ठेवा बरं. हे काय आहे? हा काय आहे?
कप. कप.
हा शब्द कोणता आहे?
कप.
कप. आता कपचं चित्र लक्षात ठेवा बरं, कसा दिसतो क, दिसला का? आता हे वाचायचंय. हा कप आहे.
हा कप आहे.
कप. हा काय आहे? कप. आता बघा, हा काय आहे?
नळ.
नळ. चित्र कशाचं आहे? नळाचं. आणि ते चित्र आपण लिहितो कसं? न कसा लिहितो बघा, न, नळ. नळचं चित्र लक्षात ठेवा. आता बघा इथं काय आहे? आता त्याच अक्षर मोठं काढले, चित्र लहान काढले, बरोबर आहे की नाही?
नळ.
नळ. नीट लक्षात ठेवा बरं, नळ कसा लिहिलाय बघा, न. आणि मग आता वाचायला शिकायचं.
हा नळ आहे.
हा नळ आहे. नळ शब्द ओळखता आला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा नळ आहे. अशा पद्धतीनं काय करायचंय, प्रत्येक अक्षराचं चित्र पहिल्यांदा बघायचं, मग तो जो शब्द आहे त्याचं अक्षर चित्र पाहायचं आणि अक्षर चित्र लक्षात ठेवून आपण ती अक्षर लक्षात ठेवायची आणि मग आपल्याला सगळी अक्षर पटपट ओळखता येणार. 2 दिवसात सगळी अक्षर ओळखता आली पाहिजे की क चं चित्र कसं दिसतं, न चं चित्र कसं दिसतं, प चं चित्र कसं दिसतं. बघा आता हे काय आहे बघा,
झाड.
झाड. ते झाड कसं लिहिलंय बघा बरं. कसं लिहिलंय आता बघा. आता चित्र, अक्षर, शब्द मोठा झाला, चित्र लहान झालं. हेच लक्षात ठेवायचं आपल्याला. आता काय लक्षात ठेवायचं? हे लक्षात ठेवायचं. आता वाचायला शिकायचं.
हे झाड आहे.
हे झाड आहे. झाड लिहिता आला पाहिजे. हे बघा, आता हा शब्द वाचता आला पाहिजे. झाड, झ झ झबल्याचं लक्षात राहायला पाहिजे. असं प्रत्येक अक्षराचं चित्र, त्याचं अक्षर चित्र आणि मग तो शब्द लक्षात ठेवायला शिकायचं. अशा पद्धतीने सगळी अक्षरं लक्षात ठेवली की आपण वाचन पटपट शिकणार आहोत. कळलं? अशा पद्धतीनं भाषा विषयाचा जर आपण पहिल्यांदा आपण काय केलं, क ऐकला, मग क बोलला, मग क पाहिला आणि आता क काय करायचा, लिहायचा. आपण तो उद्या लिहूयात. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे. या पद्धतीने आपल्या भाषा कृती पुस्तिकेमध्ये दोन पद्धतीनं वाचन कसं करायचं ते दिलेलं आहे. त्यातली एक पद्धत मी इथे सांगितलेली आहे. दुसरी पद्धत आहे गट पद्धत. पाच पाच अक्षरांचा गट केला की पाच अक्षरं शिकली की तुम्ही डायरेक्ट शब्द वाचू शकता, वाक्य वाचू शकता. अशा पद्धतीनं गट पद्धतीनं सुद्धा आपल्याला वाचन लेखन पद्धती आपल्या कृती पुस्तिकेत दिलेली आहे. ती जरूर कृती पुस्तिका घ्या, त्या पद्धतीनं लिहायला वाचायला शिका. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.